नमस्कार, मी सविता. स्वानंद निसर्गोपचार केंद्रामधून आपणा सर्वांचं स्वागत करते. बऱ्याच दिवसांपासून मला काही जणांनी विचारणा केली होती की तुम्ही ध्यानधारणा करताना एक व्हिडिओ घ्या आणि आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा. ध्यानधारणेविषयी मार्गदर्शन करण्याइतकी मी मुळात मोठी नाहीच, पण तरीही मी थोडं सांगण्याचा एक प्रयत्न करते की ध्यानधारणा कशी करावी. तर मी आता माझ्या दोन्हीही पालखट मांडून जिथे आपण झोपतो ना रोज नियमितपणे, म्हणजे मी तर माझे कामं करून बसलेली आता, पण जिथे आपण झोपतो, झोपून उठल्याबरोबर त्याच ठिकाणी जरी बसले तरीही चालेल, कारण ध्यानधारणा करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला दाखवते आहे. बघा, हे अशी मी पालखट मांडलेली आहे. मी दोन्ही पाय एकमेकांवर न ठेवता पालखट मांडलेली आहे आणि सोप्या पद्धतीने आपल्याला पालखट मांडून बसता येतं. कारण एका पायाखाली समजा एक पाय मांडीखाली आला आणि दुसरा नाही आला तर मग त्या मांडीच्या उंचीमध्ये आपलं मन राहून जाऊ नये, म्हणूनही कुठल्याही प्रकारे आपलं मन कुठल्याच गोष्टीत गुंतू नये यासाठी म्हणून जितक्या सोप्या पद्धतीने बसता येतं तितकं. कोणाकोणाला मांडी घालता येत नाही तर ते खुर्चीवर देखील बसू शकतात, पाय लांब करून देखील बसू शकतात. तुम्हाला त्या पोझिशनमध्ये किती चांगला वेळ देता येतो अशा पोझिशनमध्ये तुम्ही बसा आणि शक्यतो मोहमाया थोडी दूर ठेवा. <laughs> तर झोपेतून उठल्यानंतर सकाळी 6च्या अलीकडे जर तुम्ही ध्यानधारणा करता तर उत्तमच. ठीक आहे, आता सुरुवात करूयात आपण. मी हात हे असे ठेवत असते एकमेकांवर, कारण आता मला 3 वर्ष त्यापेक्षा जास्ती झालेली आहे की मी याच ठिकाणी बसून ध्यानधारणा करते. तर ज्या ठिकाणी आपण ध्यानधारणा करत असतो त्या ठिकाणी ती ऊर्जा तयार होत असते आणि त्याच्यामुळे ती ऊर्जा आपली आपल्याला मिळावी म्हणून ही मुद्रा असते. आणि मी तुम्हाला मात्र ही मुद्रा सांगणार नाही. तुम्हाला सुरुवात करायची आहे तर दोन्हीही तळहात हे आपल्या गुडघ्यांवर ठेवून त्या तळहातांची दिशा ही आकाशाकडे असली पाहिजे, कारण निसर्गापासून आपल्याला जे काही मिळणार त्याला स्वीकारण्याची आमची तयारी आहे असा आपला हा संकेत असतो. आणि हळूच आता बघा, मला सांगता येणार नाही हं, मी डोळे बंद केले की शांत. डोळे बंद करण्याची एक पद्धत असते की कुठलीही जबरदस्ती आपल्या डोळ्यांवर करू नये. हळुवारपणे डोळे बंद.
आपला श्वास आपल्या शरीराला बाह्य जगताशी संबंध म्हणजे जुळवून देतो. निसर्गातनं तो श्वास असतो जो आपल्या शरीराच्या पूर्ण आतपर्यंत जातो आणि आपल्या शरीराची अशुद्धी घेऊन तो बाहेर येतो. सर्वात आधी निसर्गाला धन्यवाद करा. तुझ्यामुळे मी माझं शरीर शुद्ध करू शकतो. या निसर्गाचा निर्माण करणाऱ्या त्या परमेश्वराला धन्यवाद करूया. सद्गुरुनाथा, तुमच्यामुळे मला ही सृष्टी बघायला मिळाली. तुम्ही या सृष्टीची आणि माझीही निर्मिती केली. माझ्या निर्मितीला कारणीभूत आणि माध्यम असलेल्या माझ्या आईवडिलांना सुद्धा मी धन्यवाद करतो. काही वेळ सृष्टीला अनुभवा. मी, माझं, माझं जग, माझे लोक यांना थोडंसं बाहेर काढा.
निसर्गाची सकारात्मक ऊर्जा खूप खूप जास्त शक्तिशाली आहे. ती तुमच्या प्रत्येक दुःखाला शरीरातनं बाहेर खेचून काढू शकते. जशी तुमच्या शरीरातली अशुद्धता ती बाहेर काढते, तसंच नकारात्मकता, चिंता, काळजी, भय यातून मुक्त होते. प्रत्येक जाणारा श्वास हा माझ्या शरीरातनं माझ्या शरीरातली नकारात्मकता घेऊन जाणार आहे, माझी भीती घेऊन जाणार आहे, माझी चिंता घेऊन जाणार आहे, माझं दुःख घेऊन जाणार आहे. आणि त्याच्या पद्धतीने तो योग्य विल्हेवाट लावण्यासाठी सर्व माझी नकारात्मकता त्यांच्या ज्वलंत अग्नी, जी 24 तास ज्वलंत असते, जसा की आपला सूर्य, त्यामध्ये तुम्ही जवळही जाऊ शकत नाही, कितीही मोठी वस्तू टाका ती त्यामध्ये समाविष्ट होऊन तिचं रूपांतर अग्नीमध्ये होणार. तशाच या तुमच्या चिंता, काळजी, भीती ही सगळी त्याच यज्ञरूपी ज्वलंत अग्नीला समर्पित करा. आणि तो सूर्य बघा प्रकाशच देतो. इतका मोठा आगीचा गोळा असूनही सगळ्यांना प्रकाशित करतो. बस तुमच्यातली नकारात्मकता देखील पुढे जाऊन इतरांच्या उपयोगीच पडली पाहिजे. जेव्हा ती यज्ञाच्या ज्वलंत अग्नीमुळे जाणार तेव्हा तिचं रूपांतर हे ऊर्जेतच होणार, प्रकाशातच होणार आणि ती पवित्र होऊन जाणार. आज मी तुम्हाला जाणाऱ्या श्वासाविषयी सांगितलं, उद्या मी तुम्हाला येणारा श्वास काय घेऊन येणार ते सांगेन. हळूहळू स्वतःचे डोळे उघडा. बरं, हे सगळं बोलायचं नाही आहे, हे सगळं अनुभवायचं आहे, हा विचार करायचा आहे आणि मग शांत बसायचं आहे. आणि हां, दोन्ही तळहात असे डोळ्यांवर ठेवा. शक्य असेल तर तळहात डोळ्यांवर असतानाच डोळे मिटा, म्हणजे आधी तुमच्या हातांचं दर्शन डोळ्यांना होईल. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदा, प्रभाते करदर्शनम, असं म्हणत आपल्या दिवसाची सुरुवात करा.